MAHAGENCOने डिक्लेअर केल्याप्रमाणे टेक्निशियन थ्री पदाच्या आठशे पदांसाठी म्हणून जी बंपर महाभरती आली आहे, याच्यासाठी जर तुम्ही प्रिपेअर करत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या कामाला येणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी सिलेबस बद्दल बऱ्याच गोष्टी इथे आपण डिस्कस करणार आहोत. सिलेबस व्यतिरिक्त अभ्यास कसा करावा, किती तुमची कन्सिस्टन्सी असली पाहिजे, एक्झाम कधी असू शकते, या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोतच. पण सुरुवातीला आपण I B C institute Nashik इथे काम करतो. इथे येत्या पंचवीस मार्च पासून संध्याकाळी सात ते नऊ ची एक बॅच आपण तयार केलेली आहे. त्यासाठी बऱ्यापैकी रजिस्ट्रेशन झाले आहे. जे लोक इंटरेस्टेड असतील त्या बॅचसाठी ऍडमिशन घेण्यासाठी तर त्यांनी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करावेत, जेणेकरून तुम्हाला तुमची सीट रिझर्व्ह करता येईल. सो इथे आपण जी भरती प्रक्रियेबद्दल बोलत आहोत ते टेक्निशियन थ्री इथे I T I ह्या बेसिसवर घेतली जाणार आहे. I T I तुमचा कुठल्या ट्रेडमध्ये हे मॅटर करत नाही. सो इथे तुम्ही कुठल्याही ट्रेडचे असाल, तुम्हाला इथे ह्या पदांसाठी म्हणून ऍप्लिकेशन देता येणार आहे. यासाठी तुम्हाला पुरेपूर तयारी करायची आहे. आपली एक्झाम आता सध्या निवडणुकीमुळे मे नंतर असणार आहे. सो मे नंतर आपण समजूया की एखाद्या महिन्यात एक्झाम असेल तर आपल्याकडे जेमतेम तीन महिने अभ्यासासाठी म्हणून उरले आहेत. या तीन महिन्याचा वापर तुम्ही अभ्यासासाठी कसा करावा याच्याबद्दल एक आपण व्हिडिओ बनवत आहोत. याच्यामध्ये सिलेबस बद्दल आपण सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करणार आहोत. सगळ्यात पहिले समजून घेऊया की इथे एक्झाम घेणार तरी कोण आहे. एक्झाम घेणार आहे I B P S. So I B P S खरं तर बँकिंग क्षेत्रामध्ये काम करणारी ही संस्था, हिने एक्झाम घ्यायचं ठरवलंय कारण की ट्रान्सपरन्सी चांगली आहे. ऑनलाईन पॅटर्न मध्ये सगळ्यात चांगलं काम त्यांचं असतं. सो आपल्याला जी एक्झाम द्यायची आहे ती I B P S pattern नुसार द्यायची आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे विषय जे विचारले जातील त्यामध्ये खरं तर दोनच विषय आहेत, पण यामध्ये पहिला जो विषय असणार आहे तो गणित असणार आहे आणि दुसरा विषय असणार आहे बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणीचे दोन प्रकार केलेले आहेत, एकामध्ये व्हर्बल आणि एकामध्ये नॉन व्हर्बल. नॉन व्हर्बल म्हणजे आकृत्यांवर प्रश्न विचारले जातील. अशा पद्धतीने आपल्याला ह्या तीन विषयांचा अभ्यास करायचा आहे. आपण डिटेलमध्ये बघूया की आपल्याला सिलेबस बघायचा तरी काय किंवा अभ्यास करायचा तरी काय. फॉर एक्झाम्पल, आता आपल्याकडे जे विषय आहेत, ज्या विषयांबद्दल मी आता बोललो, त्यामध्ये सगळ्यात पहिला विषय असणार आहे बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये तुम्हाला बघत असाल तुम्ही non verbal reasoning, verbal reasoning आणि न्यूमेरिकल ॲबिलिटी म्हणजे गणित, अशा तीन विषयांवर आपल्याला अभ्यास चालू करायचा आहे. आणि यामध्ये नॉन व्हर्बल रिझनिंग मध्ये जसं मी सांगितलं की आकृत्यांवरचे क्वेश्चन्स विचारले जातील, कोणकोणते क्वेश्चन असतील, कोणकोणते धडे असतील हे आपण पुढे बघणारच आहोत. सगळ्यात पहिले मार्किंग सिस्टीम जर आपण बघितली तर मार्किंग मध्ये तुम्ही बघत असाल इथे की नॉन व्हर्बल रिझनिंग बुद्धिमत्ता चाचणीसाठी म्हणून त्यांनी पंचवीस क्वेश्चन्स ठेवलेले आहेत, व्हर्बल रिझनिंग साठी पंचवीस क्वेश्चन्स ठेवलेले आहेत, न्यूमेरिकल ॲबिलिटी मध्ये पंचवीस क्वेश्चन आहेत. अशा पद्धतीने पंच्याहत्तर क्वेश्चन असलेला पेपर तुमच्या समोर असणार आहे विद्यार्थ्यांना.
पेपर असणार आहे ऑनलाईन मोडमध्ये, म्हणजे तुम्हाला हा पेपर कम्प्युटरवर द्यायचा आहे. इथे जे ऑप्शन असतात ते ऑब्जेक्टिव्ह टाईप असतात, म्हणजे खाली पाच ऑप्शन्स दिलेले असतील त्यापैकी तुम्हाला तुमचा प्रश्न सोडवून जे काही उत्तर येईल ते खालील ऑप्शनमध्ये टिक करायचं आहे. इथे तुम्हाला कीबोर्डला हात लावणं अलाउड नसतं, म्हणजे तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुमच्या रफ पेपरवर असणार आहे. म्हणजे तुम्हाला रफ पेपर दिला जाईल, त्याच्यावर तुम्हाला तुमचे गणित सोडवायचे आहेत आणि जे काही उत्तर येईल ते माऊसच्या साह्याने तुम्हाला त्या माऊसने फक्त तिथे टिक करायचं आहे. अशा पद्धतीने हा ऑनलाईन मोडमध्ये पेपर असणार आहे. बऱ्याच जणांना संभ्रम असतो की पेपर कसा असेल, कारण की ऑनलाईन आजपर्यंत पेपर दिला नाही, काही रिस्ट्रिक्शन्स असतात, मग काही डिसिप्लिन असतात, हे सगळं तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की तुम्हाला कीबोर्डला हात लावता येणार नाहीये, हे लक्षात ठेवा. बरेच जण गेल्यानंतर चुका करतात, पेपर हँग होतो, पेपर थांबून जातो, परत अडचणी निर्माण होतात, आपला वेळ वाया जातो. या सगळ्या गोष्टींवर जर व्यवस्थित लक्ष दिलं तर तुम्हाला अडचणी कमी होतील. जो आपला न्यूमेरिकल ॲबिलिटीचा सॉरी जो आपला व्हर्बल रिझनिंगचा पेपर आहे पंचवीस क्वेश्चन असलेला, त्यासाठी मार्क पण पंचवीस असणार आहे. मग verbal reasoning, non verbal reasoning आणि गणित यांच्यासाठी पंचवीस पंचवीस मार्कांची स्कीम आहे. अशा पद्धतीने पंच्याहत्तर मार्कांचा तुमचा जो पेपर असणार आहे तो असणार आहे नव्वद मिनिटाचा. नव्वद मिनिटं म्हणजे तुम्हाला जेमतेम दीड तास मिळतो. सो ह्या दीड तासामध्ये तुम्हाला तुमची ॲबिलिटी प्रूव्ह करायची, जो काही तुम्ही अभ्यास केलाय आजवर तो तुम्हाला दाखवायचा आहे की तुम्ही काय प्रतीचा अभ्यास केलाय. जर अभ्यास तुम्ही करताय त्याच्यामध्ये कोणकोणते धडे असणार आहेत, काय काय तुम्हाला बघायचंय याच्याबद्दलही आपण जाणून घेऊया. सो सगळ्यात पहिले आपण बघूया न्यूमेरिकल ॲबिलिटी म्हणजे गणित. गणितामध्ये तुम्हाला काय काय विचारलं जाऊ शकतं, गणितामध्ये तुम्हाला काय काय बघायचं आहे. गणितामध्ये जर तुम्ही बघाल तर वेगवेगळे टॉपिक आहेत, त्यातले महत्वाचे टॉपिक असणार आहेत शेकडेवारी म्हणजे पर्सेंटेज, सरासरी म्हणजे ॲव्हरेज, वयवारी प्रॉब्लेम ऑन एजेस, लसावी मसावी म्हणजे एलसीएम एचसीएफ, नफा तोटा असणार आहे, तिथे तुम्हाला प्रॉफिट अँड लॉस असणार आहे, वेळ आणि काम time and work, time and distance, गुणोत्तर आणि प्रमाण म्हणजे इथे रेशो आणि प्रपोर्शन असणार आहे, पदावली असणार आहे, नळ आणि टाकी pipe and system, boat and system, boat आणि प्रवाह, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, क्रमचय संख्या, ह्या सगळ्या टॉपिकचा तुम्हाला डिटेल स्टडी करावा लागणार आहे. स्टडीमध्ये कुठेही कमी करू नका मित्रांनो. म्हणजे आयबीपीएस जरी एक्झाम घेत असलं, मराठीत एक्झाम असली तरी एक्झामची पातळी चांगली असणार आहे हे लक्षात ठेवा, कारण की व्हॅकन्सीज कमी आहेत आणि अप्लाय करणारे मुलांचं प्रमाण जास्त आहे. सो कॉम्पिटिशन कमी करण्यासाठी म्हणून ते लोक क्वेश्चनची पातळी वाढवतात. सो आपल्याला लेवल चांगली ठेवायची आहे अभ्यासाची. बेसिक क्वेश्चनच विचारले जातील. या आधी ज्या लोकांनी पेपर दिले त्यांच्या अनुभवानुसार बऱ्याच जणांना खूप सोपे सोपे पेपर आले, ते लोक म्हणतात की खूप अवघड पेपर नसतो. हे असताना सुद्धा प्रिपरेशन म्हणजे तुमची तयारी कमी लेवलची नको आहे, चांगल्या लेवलची असली पाहिजे, कारण की भविष्यात जो पेपर येणार आहे तो सोपाच असेल याची गॅरंटी कुठेही देता येत नाही. तो पेपर काय असणार आहे, कसा असणार आहे, याची तयारी कशी असावी, हे सगळं तुम्हाला आतापासूनच ठरवून ठेवायचं आहे. माझ्या अंदाजानुसार पेपर चांगल्या लेवलचा येऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला अभ्यास चांगल्या प्रतीचा करायचा आहे, अभ्यासात कुठेही कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये. अशा पद्धतीने पंचवीस मार्कांचा हा पेपर असणार आहे. गणितामध्ये बऱ्याच जणांना अडचणी खूप येतात. गणितामध्ये काय करावं, कसं करावं, आता दहावी प्लस I T I झालेले मुलं असतात, त्यामुळे गणितापासून काही जणांचा संपर्क नसतो, खूप दिवसाचा खूप दिवसापासून गणित बघितलेलं नसतं, अशा बऱ्याच गोष्टी त्यांना अडचण निर्माण करतात. तर सगळ्यात महत्वाचं तुम्हाला गणिताचे बेसिक्स चांगले करायचे आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार चांगले आले पाहिजे. सो त्याची प्रॅक्टिस चालू करा. काही एक्झाम्पल घ्यायचे, स्वतःहून सोडून बघायचे, कॅल्सीवर चेक करायचे. कॅल्सी अलाउड नाहीये, ओके, पण आपण घरी बसून चेक करतोय, कोणाचं मार्गदर्शन घेत नसू तरची गोष्ट आहे. मार्गदर्शन घेणार असाल तर तुम्हाला ह्या कुठल्याही गोष्टींची गरज नाही. तुम्हाला वेदिक मॅथ्स माहीत असलं पाहिजे. IBC Institute गेल्या बारा वर्षापासून या फील्डमध्ये काम करत आहे. आयबी I B P S साठी बऱ्याच विद्यार्थ्यांना आपण प्रिपेअर केलेला आहे. खूप चांगले सिलेक्शन रेशो आहे आपला. तर ह्या मुलांना कशा पद्धतीने प्रिपेअर केलं गेलंय, त्यामध्ये वेदिक मॅथ्सचा भाग किती असतो, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला नंतर पटवून सांगण्यात येतीलच. पण जे लोक घरी बसून अभ्यास करणार आहेत त्या लोकांनी वेदिक मॅथ्सचा नक्की चांगला अभ्यास करावा. वेगवेगळे युट्यूब चॅनल्स फॉलो करू नये, कुठल्या तरी एकाच चॅनलला फॉलो करावं, जेणेकरून एकाच व्यक्तीकडनं चांगलं मिळेल. फक्त तो व्यक्ती चांगला असला पाहिजे, त्याच्या पाठीमागे अनुभवाची जोड असली पाहिजे, तर त्याचा फायदा तुम्हाला पुरेपूर घेता येईल. पंचवीस मार्काचा जो पेपर आहे त्यामध्ये तुम्हाला मेन चॅलेंज असणार आहे टाइम मॅनेजमेंटचा. सो आपल्याला इथे टाइमच पुरत नाही, हा मेन इश्यू असतो. म्हणजे क्वेश्चन सगळे येत होते पण टाइम नाही. टाइम मॅनेजमेंट ही पण एक स्किल आहे, ती शिकावी लागते. परत एकदा तिथे अनुभवी लोकांची जर जोड असेल तुम्हाला तर त्याचा नक्की फायदा होईल. आणि हे तुम्ही इथे आल्यानंतर बघालच की ते कशा पद्धतीने फायदा होतो आणि कशा पद्धतीने आपल्याला त्याचा परीक्षेत उपयोग करून घेता येतो. पण जे लोक घरी अभ्यास करतायत त्यांनी सुद्धा टाइम मॅनेजमेंटकडे खास करून लक्ष द्यायचं आहे. सराव परीक्षा वगैरे देत राहा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर बोलूया आपण व्हर्बल रिझनिंग. बुद्धिमत्ता चाचणीचा हा एक भाग आहे व्हर्बल रिझनिंग. त्यामध्ये कोणकोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात? नातेसंबंध, सांकेतिक तुलना, दिशाबोध, डायरेक्शन सेन्स म्हणतो आपण, तर्क व अनुपात, त्यानंतर वेग, Venn diagram, actually Venn diagram म्हणतो आपण त्याला, ते इंग्लिशचं मराठीमध्ये जसं तसं लिहिलं गेलंय. सो वेन आकृती असणार आहे, घड्याळ असणार आहे, दिशा दिनतालिका असणार आहे, त्यानंतर कूट प्रश्न असणार आहे, क्रम मोजवारी असणार आहे, त्यानंतर बैठक व्यवस्था असणार आहे, सिटिंग अरेंजमेंट असणार आहे. अशा पद्धतीने काही महत्वाचे टॉपिक जे असतील ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने करायचे आहेत. म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही जर बघाल तर तिथे तुम्हाला नातेसंबंधाचे प्रश्न बरेच प्रकारे असतात, दिशाबोधचे क्वेश्चन्स बऱ्या प्रकारे असतात, सिटिंग अरेंजमेंट असते, बैठक व्यवस्था असते, त्याच्यावर बरेच प्रश्न विचारले जातात. म्हणजे जे जे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स असतील जे I B P S pattern नुसार जास्त ते लोक फॉलो करतात, त्याचा एक तुम्ही अनालिसिस केला तर तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी कळतील की कुठला अभ्यास चांगला करायचा आहे. इथे तुमचा कॉमन सेन्स काम करतो. सो इथे जितके जास्त क्वेश्चन्स तुम्ही सोडवाल, जितकी जास्त प्रॅक्टिस कराल, तितका जास्त तुम्हाला फायदा होणार आहे. तर ही पण एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवावी. त्यानंतर नॉन व्हर्बल रिझनिंग मध्ये आकृत्यांवर आधारित जे क्वेश्चन्स असतात त्यामध्ये काय काय विचारलं जाऊ शकतं, मालिका विचारल्या जाऊ शकतात, काही डायग्राम्स दिल्या जातील तुम्हाला, त्याच्या पुढची डायग्राम काय असेल हा प्रश्न असणार आहे आणि ती पुढची डायग्राम काय असेल त्याच्यासाठी खाली चार ऑप्शन दिलेले असतील, त्यापैकी आपल्याला बघायचं आहे की ह्या डायग्राम मधून ह्या डायग्राम मध्ये येताना काय चेंजेस झाले, इथून इथे येताना काय चेंजेस झाले, आणि हे चेंजेस बघत आपल्याला ही डायग्राम काय असेल खालील ऑप्शन मधून चूज करायची आहे. अशा पद्धतीने ते करायचं आहे. मालिका असतं, सादृश्यता असतं, वर्गीकरण असतं, पेपर कटिंग असतं. म्हणजे एखादा पेपर आहे फॉर एक्झाम्पल, त्याच्यावर एखादी आकृती आहे आणि ती जर आकृती असेल आणि त्या पेपरला जर मी चार भागांमध्ये जर कट केलं तर एखादा भाग मिसिंग दाखवतात आणि विचारतात की हा भाग खालील ऑप्शन पैकी कुठला असेल. अशा पद्धतीने ते प्रश्न असतात. लॉजिकल क्वेश्चन्स आहेत, साधारण बुद्धिमत्ता असलेला व्यक्तीही सोडवू शकतो, फक्त प्रॅक्टिसची गरज आहे. सगळे टॉपिक तुमच्या डोळ्याखालनं जाणं गरजेचं आहे. आरशातील प्रतिमा म्हणजे मिरर इमेज म्हणतो आपण. फॉर एक्झाम्पल जर आपण बी काढतोय तर आरशामध्ये तो कसा दिसणार आहे हे आपल्याला सांगायचं असतं. सो बी असा दिसतो. सो आपल्याला हे आरशाची प्रतिमा अशा पद्धतीने असे काही प्रश्न विचारले जातात, याची प्रॅक्टिसची गरज आहे मित्रांनो. हा, सोपं समजू नका, बरेच कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन येतात, कॉम्प्लिकेटेड पद्धतीने रिप्रेझेंट केले जातात, तुम्हाला ते व्यवस्थित सोडवता आलं पाहिजे. पाण्याची आकृती, बी जर असा काढलेला असेल तर पाण्याच्या आकृतीत कसा दिसणार आहे ते तुम्हाला दाखवून द्यायचं असतं. अशा पद्धतीने पाण्याचे आकृती रचना, असे वेगवेगळे प्रकार आहेत जे नॉन व्हर्बल रिझनिंग मध्ये पार्ट मध्ये काम करतात, ज्यामध्ये तुम्हाला जेमतेम आकृत्याच सगळीकडे दिसतील. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित अभ्यासल्या तर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाहीये. ओके, सो प्रश्न पण खूप सोपे असतात, फक्त एवढंच आहे की त्याच्यासाठी जे लॉजिक हवं असतं ते लॉजिक तुम्हाला माहित असलं पाहिजे. आपण वेगवेगळ्या पद्धतीने विचार नक्की करतो, पण योग्य विचार करायला कधी कधी जास्त वेळ घेतो. तो योग्य विचार कसा करावा हे तुम्हाला इथे I B C institute मध्ये नक्कीच शिकवलं जाईल. आणि तुम्ही व्यवस्थित जर अभ्यास केला तर अडीच तीन महिने पुरेपूर वेळ आहे आपल्याकडे अभ्यास करण्यासाठी. म्हणून पेमेंट स्ट्रक्चर जर तुम्ही बघाल, म्हणजे काही जणांचं असं असतं की बुवा किती पेमेंट मिळणार आहे त्याच्यावर आम्ही अभ्यास किती करू हे ठरवू, तर तुम्हाला पेमेंट स्ट्रक्चर सुद्धा चाळीस हजाराच्या आसपास जर मिळणार असेल तर तुम्ही केलेला हा अभ्यास कधीही वाया जाणार नाहीये. तुमच्या भविष्याची सोय इथे कुठेतरी होणार आहे. तर तुम्ही तेवढ्या मनापासून अभ्यास केला पाहिजे. दिवसाची रात्र करून टाका, लायब्ररीज जॉईन करा, दिवसभर अभ्यासासाठी करा. बाकी जे काही तुम्ही आजपर्यंत करत आलाय, जो तुमचा व्यवसाय असेल त्याला थोड्या दिवस बाजूला ठेवा, कारण की आपण ह्या भरती प्रक्रियेमध्ये उतरतच याच्यासाठी आहोत की आपण कुठेतरी त्याच्यापासून काहीतरी वेगळं करायचं ठरवतोय. सो त्यासाठी प्रयत्न पुरेपूर असले पाहिजे. गणितामध्ये बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो. आता मी पर्सनली गणित शिकवतो, त्यामुळे मी गणिताबद्दल जास्त बोलतोय. गणितामध्ये स्क्वेअर पार्ट करणं, स्क्वेअर रूट कसे काढायचे असतात हे माहीत करून घेणं, वैदिक मॅथ्स असतो, वैदिक मॅथ्स कसे सॉल्व्ह करायचं, कसं डील करायचं एखाद्या क्वेश्चनला, या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपरली करणं गरजेचं आहे. छोटे छोटे गणित असतात, विद्यार्थ्यांना फार अडचणीत पाडतात. मी तुमच्या सगळ्यांसाठी म्हणून एक गणित देतो, तुम्ही फक्त एक छोटासा भागाकार करून दाखवा मला. फॉर एक्झाम्पल सोळा सोळाला मला आठाने भागून दाखवा. मी तुमची परीक्षा नाही घेते, पण मी तुम्हाला दाखवतोय की तुम्ही आता किती पाण्यात आहात. सो तुम्हाला वरती यायचंय, बरोबर. आता ह्या गणिताला तुम्ही सोडवून दाखवा आणि बघा एकदा की तुम्हाला काय काय करावं लागतं, काय अडचणी तुम्हाला फेस कराव्या लागतात आणि त्या पद्धतीने तुमचा अभ्यास कसा असला पाहिजे, हे सगळं तुम्हाला माहीत असलं पाहिजे. म्हणून आपण हा व्हिडिओ करतोय. इथे तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करणं गरजेचं आहे. आमच्याकडे क्वेश्चन I B P S चे आहेत, कशा पद्धतीने I B P S pattern follow करतं, काय काय क्वेश्चन्स विचारले जातात, याचं सगळ्यांचं एक प्रॉपर मार्गदर्शन तुम्हाला दिलं जाणार आहे. महत्वाची गोष्ट ही आहे की अनुभवी लोकांकडनं शिकायला मिळणार आहे. अनुभवी लोकांकडनं शिकायला मिळालं तर याचा एक फायदा होतो की विद्यार्थ्याला प्रत्येक वेळी बोलावं लागत नाही की सर मला हे कळालं नाहीये. बऱ्याच शिक्षकांना विद्यार्थ्याच्याकडे बघून कळतं की अरे याला कळत नाहीये, मग कोणत्या लेवलला जायला हवं. आम्ही बॉटम लेवलपासून सुरुवात करणार आहे, कारण की आमच्याकडे आलेला क्राऊड जो दहावी बेसिसवरचा असणार आहे, आम्हाला पुरेपूर कल्पना आहे की ते बऱ्याच दिवसापासून शिक्षण क्षेत्रामध्ये नाहीयेत, त्यांचा अभ्यास थोडासा कमी असणार आहे, तर त्यांना कसं बूस्ट करता येईल, कशा पद्धतीने त्यांना आपल्याला वरती आणता येईल, हा सगळा विचार करून आम्ही हे कोर्स स्ट्रक्चर बनवलेला आहे. या कोर्सची सुरुवात येत्या आपल्या पंचवीस तारखेपासून होत आहे. संध्याकाळी सात ते नऊ ही एक पहिली बॅच आपण स्थापन करणार आहोत. त्यानंतर जशी डिमांड वाढेल त्या पद्धतीने आपण सकाळची पण एक बॅच नक्कीच स्थापन करण्याचा प्रयत्न करत आहोत. Nashik रोड, Ashok Stambh अशा दोघी ठिकाणी आपल्या ब्रांचेस आहेत. दोघी ठिकाणी आमच्याकडे इन्क्वायरीज भरपूर आल्या आहेत, पण शिक्षकांची अवेलेबिलिटी नसल्यामुळे Nashik रोडची पहिली बॅच आणि हळूहळू जशी अवेलेबिलिटी होईल तशी आपण दुसरी बॅच ही स्थापन करणार आहोत. त्यासाठी म्हणून रजिस्ट्रेशन चालू आहेत. ज्या लोक इंटरेस्टेड असतील नक्कीच त्यांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा, I B C इन्स्टिट्यूटमध्ये यावं. आमच्या अनुभवाचा वापर जर तुम्हाला करता आला तर तुम्हाला तुमचं यश मिळवण्यासाठी म्हणून एक नक्कीच मदत होणार आहे आणि ती मदत नक्की तुम्ही घ्यावी. चला तर भेटूया आपण पंचवीस तारखेला संध्याकाळी सात वाजता.